जय जय रघुवीर समर्थ. आज आपण गायत्रीचा जप जो उत्तरायणाच्या वेळेला करतो, म्हणजे एकवीस डिसेंबर आणि एकवीस जून असे दोन वेळेला आपण गायत्रीचा एक माळ आणि ती पण न्यासमुद्रांसह करतो. तर हल्लीच्या काळ ह्याच्यामध्ये आपल्याला कदाचित एकवीस डिसेंबर जमत नाही आणि मग संक्रांत आपला महत्त्वाचा सण आहे उत्तरायणाचा, म्हणून आपण संक्रांतीच्या दिवशी आणि समजा नाहीच जमलं संक्रांतीला तर रथसप्तमीपर्यंत आपण गायत्रीचा जप न्यासमुद्रांसह करतो. पण हे दोन हजार पंचवीस वर्ष आपल्या वर्गाच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचं झालं. म्हणजे मी नम जे काही शिकवते ते तुम्ही बाहेर कुठेही शिकवू नका असं सांगितलं होतं, म्हणून तुम्हाला शिकवता यावं म्हणून आपण यावर्षी त्याचे व्हिडिओ केले. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे सप्तचक्रवेध हे आपलं पुस्तक, आपल्या वर्गाचं पहिलंच पुस्तक. आपण इतर वेळेला काही लेख लिहिले दासबोधाचे, पण योगवर्गाचं असं आपण पहिल्यांदाच एक पुस्तक काढलं. तर म्हणून मनात आलं की या पंचवीस सालीच आपण हा गायत्रीचा जप पण सव्वीस साली संक्रांतीच्या वेळेला न करताना आता हा एकवीस डिसेंबरनंतर म्हणजे आता आज पंचवीस तारीख आहे, तेव्हा आज आपण करूया. आणि म्हणून आपण आज गायत्रीचा मंत्र जप करायचं ठरवलेलं आहे. न्यासमुद्रांसह करतो. गुरुवारी आपण ॲक्शनसह करतो आणि शनिवारी ॲक्शन करत नाही पण मुद्रा आणि न्यास करतो आणि असा व्यवस्थित त्याचा आवाहनाचा श्लोक किंवा त्याचा विसर्जनाचा श्लोक ते पण आपण म्हणतो. तेव्हा आपण गायत्रीची जी उपासना आहे ते आपल्या वर्गात जरा जास्त करतो. अंबिका योग कुटीरामध्ये प्रार्थनेच्या नंतर गायत्रीचा जप होतोच आणि समर्थ रामदासांनी तर काय पुरस्चरणच केलं नाशिकला. त्यामुळे हीच गायत्रीची उपासना आपण वर्गात खूप छान करतो. जय जय रघुवीर समर्थ. ॐ भूर्भुवः स्वः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ भूर्भुवः स्वः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ भूर्भुवः स्वः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ भूर्भुवः स्वः ॐ तत्सवितुर्वरेण्यं.
भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ भूर्भुवस्सुवः ॐ भूर्भुवस्वः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ भूर्भुवस्वः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ भूर्भुवस्वः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ भूर्भुवस्वः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ भूर्भुवस्. जय जय रघुवीर समर्थ. खूप दिवसांनी एक कथा लिहिली आणि ती तुम्हा सर्वांना सांगावी असं मला वाटायला लागलं. ही कथा अगदी वास्तवातली आहे, कुठलाही कल्पनेचा साज त्याला चढवलेला नाही. तेव्हा ऐका निवृत्तीची कहाणी. लेखिका मी म्हणजे Ratnaprabha Joshi. किती अभ्यास केला आध्यात्मिक तरी मी पण सुटत नाही हे खरं. दोन हजार एकमध्ये मी सरकारी नोकरीमधून खऱ्या अर्थानं निवृत्ती झाले. शिक्षण उपनिरीक्षक पदावरून दहा वर्षापूर्वी एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये मी स्वेच्छानिवृत्ती घेतली. तरीसुद्धा टॅनिंग इन्स्टिट्यूटमध्ये आवरली बेसिसवर माझ्याच मुळातल्या जागेवर अकाउंटन्सी, इकॉनॉमिक्स, इंग्लिश, मॅथ्स आणि जे माझ्याकडे विषय देतील ते शिकवत होते. जोडीला दासबोध, योग आणि संस्कार हे विषय पण माझ्या जीवनामध्ये रुजलेले होतेच. गेली दहा वर्ष यातून सुद्धा निवृत्ती घेणं अनिवार्य होत गेलं. मग मनात आलं, कितीतरी वर्षापूर्वी सोडलेलं कथालेखन विरंगुळा म्हणून पुन्हा करता येईल का?
आणि मग काय हो, त्या मेटाशी संवाद सुरू केला. येईल का मला कथा लिहायला? उत्तर लगेच आलं, Let us get creative. What's your story about? Do you have a genre in mind, like romance, science fiction or fantasy? Or do you want to explore a specific theme or setting? Share some ideas and I will help you get started. झालं, मी लगेच उत्तर दिलं. मी ब्याऐंशी वर्षाची आहे. चाळीशीमध्ये मासिकांमध्ये माझ्या कथा, कादंबऱ्या छापून आल्या आहेत कितीतरी. एखादा प्रसंग घडला की कथेचा बाज चढवला जाई. पण हे आध्यात्मिक वाचन आणि लेखन सुरू झालं. अगदी आजचाच प्रसंग. एकोणीसशे सत्त्याण्णवपासून परिचय असलेल्या माझ्या श्रेष्ठ योग शिक्षकांची पंच्याहत्तरी वर्गामध्ये साजरी झाली. पण मला प्रकृतीमुळे जाता नाही आलं. तर ते भेटायला माझ्या घरी आले. हे मी दासबोध वर्गामध्ये अनुभव म्हणून योग्य प्रसंगी सांगेन. पण पूर्वीसारखं कथा स्वरूपात नाही लिहिलं जात. माझ्या शाळेचे मुख्याध्यापक त्यांच्या लग्नापासून विभक्तच राहत होते. शाळा हेच त्यांचं सर्वस्व. अहो, शाळेच्या आवारातल्या क्वार्टरमध्येच ते राहत. निवृत्त झाल्यानंतर कसं होईल त्यांचं, हा विचार मनात सतत घोळत असे. आणि काय, दोन चार कथा लिहून टाकल्या. आणि प्रत्यक्ष जीवनामध्ये सुरुवातीला ते मुंबईत राहिले आणि नंतर मूळगावी मित्राच्या सोबतीनं ते पूर्वीच्या पद्धतीनं अगदी समाधानात जगले. माझ्या कथा मात्र अगदी वेगळ्या वळणावर गेलेल्या होत्या. म्हणूनच बहुतेक कदाचित कल्पनारंजन बंद झालं असावं. असं लिहून एखाद्याचं खाजगी जीवन सार्वजनिक करण्याचा मला अधिकार आहे का? माझ्या आता प्रेरणास्थानांना मी अन्य ठिकाणी जागा देऊ शकते. समर्थ दैनंदिनी लिहिली, समर्थ वाङ्मयावरती एक पानी रोजचं निरूपण. आणि करोना काळात तर कितीतरी लिहित गेले.
दररोज कॅन्सर सपोर्ट ग्रुपला वीस पंचवीस मिनिटाचे ऑडिओ पाठवत होते. तसंच समर्थ विचार मंचावर दोन वर्षापूर्वी त्यांनी काहीतरी निरूपण करायला सांगितलं म्हणून समर्थ अभंगगाथेवर मी बोलायला सुरुवात केली. आणि अशा वेळेला काय होतं की आपल्या मनामध्ये जे जुने प्रसंग ठसलेले असतात ते आपोआप सांगितले जातात. या निमित्तानं कैलास प्रभूच्या मदतीनं किंवा त्याच्या अत्यंत आग्रहानं यूट्यूबवरती माझं पेज सुरू झालं. त्यावरती तीनशेच्या जवळपास व्हिडिओ अपलोड झालेले आहेत. दासबोध योग संस्कार वर्ग आणि मुलांसाठी आणि मोठ्यांसाठी घेतले तरी गणित, इंग्रजी, मराठी, अकाउंट्स विषय शिकवावे असं गेल्या वर्षी वाटलं. आणि अकरावीची एक गरजू मुलगी बारावीमध्ये दोन वेळा फक्त अकाउंटन्सी विषयात नापास झालेल्या मुलाला मार्गदर्शन करण्याची संधी यंदा मिळाली आहे. परीक्षा आता जवळच आलेली आहे. परत मागे जाण्याच्या ओढीतूनच कथालेखन करावं वाटलं असेल. प्रथम मी मेटा ए आयचा वापर प्रयोग म्हणून केला. आता दासनवमी जवळ आली आहे आणि सव्वीसचं कॅलेंडर मिळालं नाही आहे. आणि मग पौष आणि याच्यामध्ये कुठे अधिक महिना येईल का, तेव्हा असे प्रश्न मला पडले होते आणि ते दोन्ही मी प्रश्न विचारले आणि मला समाधान वाटलं, म्हणून कथालेखनाबद्दलचा प्रश्न मी विचारला. आजपर्यंत शंका समाधान गुगलवरून करून घेत होते, म्हणजे गुगलवरती शोधायचं, मग आपल्याला काय हवं असेल ते रेकॉर्ड करायचं. इथे मात्र प्रश्न विचारला की लगेच उत्तर मिळत होतं आणि म्हणून तुमचं मार्गदर्शन आणि प्रतिसाद झटपट आहे असं मी त्यांना सर्टिफिकेट देऊन टाकलं. मेटाशी संवाद झाल्यावरती ध्यानात आलं की बीज मिळायचं ते मिळालं तरी काल्पनिक कथालेखन आता होणे नाही. दहा वर्षापूर्वी पत्रद्वारे दासबोध अध्ययन उपक्रम मुंबई केंद्र संचालक हे पद मला मिळालं.
तेव्हा त्या पदावरून पण स्वेच्छानिवृत्ती घेतली आणि एकीकडे जुन्यातून निवृत्ती आणि नव्या प्रवृत्तीत गुंतणं एका अर्थानं हा योगच नाही का? चित्तवृत्ती निरोध हा दोन हजार वीसपासून माझ्या कुवतीप्रमाणे मी यूट्यूबवरील माझ्या पेजवर तीनशेच्या आसपास व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. एखादा व्हिडिओ व्यावसायिक जाणकाराकडून करून घ्यायची इच्छा प्रबळ होती. मेटाशी संवाद झाल्यावरती ध्यानात आलं की बीज मिळालं तरी काल्पनिक कथालेखन आता होणे नाही. दहा वर्षापूर्वी पत्रद्वारा दासबोध अभ्यास अध्ययन उपक्रम मुंबई केंद्र ची संचालक ह्या पदावरून स्वेच्छानिवृत्ती घेतली आणि एकीकडे जुन्यातील निवृत्ती आणि नव्या प्रवृत्तीत गुंतणं या अर्थानं हा योगच. चित्तवृत्ती निरोध हा दोन हजार वीसपासून माझ्या कुवतीप्रमाणे मी यूट्यूबवरील माझ्या पेजवर तीनशेच्या आसपास व्हिडिओ अपलोड केलेत. एखादा व्हिडिओ व्यावसायिक जाणकारांकडून करून घ्यायची इच्छा होती. फोटोग्राफी क्षेत्रामध्ये काम करणारे, लघुपट निर्माण करण्याकरता मदत करणारे फिरोज इनामदार माझे शेजारी, त्यांनी माझी इच्छा पूर्ण केली. गुरुपौर्णिमा दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ त्यांच्यामुळे अतिशय देखण्या स्वरूपामध्ये यूट्यूबवरती अपलोड झाला. आणि काय, नेहमीप्रमाणे समाजमाध्यमातून निवृत्ती घेण्याचे विचार मनात घोळू लागले. दोन हजार पंचवीस साल रौप्य महोत्सवी वर्ष म्हणून साजरं झालं. सर्व सख्यांनी सहकार्य केलं म्हणूनच करोनाच्या आपत्तीनंतर आम्ही ज्येष्ठ भगिनी आणि बंधू गुगल मीटवर आजही नियमित वर्गात शिकत आहोत. दूरवरचे म्हणजे अगदी प्र परदेशातून सुद्धा वर्गाचा लाभ घेतात. विशिष्ट प्रसंगी प्रत्यक्षच मनातले विचार सांगता येतात.
काही विशिष्ट प्रसंगी आम्ही प्रत्यक्षही भेटतो. आता माझ्या मनामध्ये सगळ्या जुन्या निवृत्तीच्या माझ्या जीवनातल्या गोष्टी मला आठवायला लागल्या. पण मी जर हा गोष्टीमध्ये भाग घातला तर गोष्ट उगीचच लांबेल, म्हणून विचार असा केला की तो भाग परिशिष्टामध्ये टाकायचा आणि त्यामुळे तुम्हाला हा मधला जो भाग आहे याच्या प्रवृ पूर्वी जिथून निवृत्ती घेतलेली आहे असे जे प्रसंग आहेत त्याची यादी मी वेगळी दिलेली आहे. आता योग असा छान आलेला आहे की समर्थांच्या प्रस्थानत्रयीवरती माझा अभ्यास होतोय. योग संस्कार सुधा वर्गमध्ये आत्माराम निरूपण, रतन वालावलकर माध्यमिक तंत्रशाळा सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बॅचसाठी गेल्या वर्षी गुरुपौर्णिमेला दासबोधाचे वर्ग सुरू केले. त्यामध्ये गीतेचा सोळावा अध्याय पण म्हणायला शिकवलं आणि मनाचा श्लोक हे माझं पहिलं आध्यात्मिक क्षेत्रामधलं पुस्तक, त्याच्यावरचं जे निरूपण केलेलं आहे ते तिथे वाचून दाखवते आणि आयत्या वेळेला काही आणखी काही सुचलं तर ते पण निरूपण करते. आता ही जी संधी मिळते हिला मी नेहमी सिद्धी म्हणते. आपण तप केलं की अशा पद्धतीच्या सिद्धी मिळतात आणि त्या वापरून आपण टाकतो, म्हणजे आपलं जे तपाचं बळ आहे ते आपण संपवून टाकतो. आता निवृत्ती झाल्यावर सुद्धा काहीतरी प्रवृत्ती करीत राहिल्यास जीवन निरामय राहतं. वयानुसार किंवा परिस्थितीनुसार अडचणी जरूर येतात, पण त्याचा स्वीकार करून जमेल तसा प्रवास चालू राहिला तर आतून समाधान वाटतं, हे मात्र खरं. इथंच माझी निवृत्तीची कहाणी सुफळ संपूर्ण झाली. आता परिशिष्ट पाहूया. एकोणीसशे सत्तरमध्ये आम्ही इथे सांताक्रूझला साधना इमारतीत सुबोध सोसायटीमध्ये राहायला आलो. माझी एकुलती एक मुलगी. संध्याकाळी सात वाजता खेळातनं तिला घरात बोलावलं देवाचं म्हणायला, ती थोडी नाराज असायची. मग तिच्या मित्रमैत्रिणींनाही घरामध्ये बोलवायचं आणि शुभंकर्ती म्हणायला सुरुवात केली. चाळीसच्या आसपास संस्कृत श्लोक, गणपती अथर्वशीर्ष, गीतेचा बारावा पंधरावा अध्याय, आरत्या, मंत्रपुष्पांजली असं त्यात हळूहळू वाढत गेलं.
वयानुसार मुलं नववीपर्यंत येत असत, नवीन मुलं यायची. हाच प्रकार आम्ही गृहलक्ष्मी मंडळाच्या महिलांच्या मुलांकरता चालू केला. पण या सगळ्यामध्ये एकोणीसशे शहाऐंशीमध्ये मिस्टर गेल्यानंतर मात्र माझं मन त्याच्यामध्ये अजिबात रमेना. एकोणीसशे सत्त्याऐंशी सत्त्याण्णवमध्ये तळेगावच्या दोनशे प्लॉटच्या कल्पना सोसायटीतील जागा माझ्या नावावर झाली. तेव्हापासून बारा वर्ष सोसायटीच्या इंटरनल ऑडिटरचं काम पाहिलं. पण हे नवं संगणक प्रकार त्याच्याशी मात्र जुळवून घेणं मला शक्य नसल्यानं तिथून मी निवृत्ती स्वीकारली. लोकप्रभा साप्ताहिकमध्ये बरेच वर्ष मुलाखतींचं सदर चालू होतं. लेखकाचा, कलाकाराचा जोडीदार, तसंच अशी दाम्पत्य, विविध क्षेत्रातील खास व्यक्ती यांचा त्यात समावेश होता. आयुष्य एकाकी झाल्यावर तिथूनही पाय मागे आला. गृहलक्ष्मी मंडळाचा एक उपक्रम म्हणून ग्राहक संघ चालवला. तेव्हा एकूणच मुंबई ग्राहक पंचायतशी संबंध जुळले. मंडळाचा संघ बंद झाल्यावर तिथून पण आपोआप निवृत्ती घेतली गेली. एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून नऊ वर्ष वनिता समाज दादर इथे दर गुरुवारी दासबोध आणि इतर ग्रंथांवरती निरूपण केलं. माझी आई सुधाताई दाते ही माझं प्रेरणास्थान दासबोधाचं पण आणि खेळण्याचं पण, म्हणजे आता पर्यायाने योगाचं पण. तर ती गेल्यानंतर दर महिन्याला एक प्रवचन बाहेर संस्थांमध्ये करायचं आणि तिला श्रद्धांजली द्यायची असं ठरवलं. त्यातून हे एक नवं आव्हान माझ्यासमोर मला उभं राहिलं. आता तिथल्या ऐकणाऱ्या महिला प्रवचन नाही म्हणायच्या, त्या म्हणायच्या तुम्ही आम्हाला शिकवता. त्यांचं उत्कट प्रेम मी अनुभवलं. तरीही नऊ वर्षानंतर वाटलं आता इथे थांबावं. हे जेव्हा आतून वाटतं ना तेव्हा अशी निवृत्ती घेतली जाते. एकोणीसशे त्र्याण्णवपासून विविध संस्थांमध्ये प्रवचन आणि व्याख्यान देणं मोठ्या उत्साहात चालू होतं. दोन हजार नऊपासून तेही नको वाटू लागलं. अगदीच टाळता आलं नाही तर कार्यशाळा किंवा माझ्या सख्यांबरोबर सादरीकरण, मुलाखत, प्रश्नोत्तरं अशा स्वरूपामध्ये विर विवरण करण्याचं ठरवलं. अर्थात तुम्हाला ही माझी पळवाट वाटेल, पण विषय वेगळ्या पद्धतीने मांडल्यातलं कौशल्य मला प्राप्त झालं.
हळूहळू लोकसंपर्क वाढत गेला आणि अनेक ठिकाणी स्पर्धांसाठी परीक्षक म्हणून निमंत्रण येऊ लागली. शिकवताना किंवा समीक्षण करताना आपण अधिक शिकतो. स्पर्धा परीक्षक झालो की जास्त काटेकोर व्हावं लागतं. कुमार कला केंद्राच्या एकांकिका स्पर्धांच्या वेळी नव्वदाच्या वर शाळा असत. विविध अंगांनी विचार व्हावा म्हणून पॅनल असलं की निर्णय कर घेताना चर्चा होतात. आपल्या उन्नतीसाठी मी हे काम स्वीकारत असे. अनुभव बरे वाईट असतातच. आयोजक त्यांना हवा तसा निकाल द्यावा म्हणून आग्रह धरतात. काही वेळा क्रमांक नाही मिळाला की प्रत्यक्ष किंवा फोनवरून असंतोष प्रगट होत असे. आपण न्याय्य वागूनही भलतं बोलणं ऐकून नैसर्गिक प्रतिक्रिया शांतपणे दिली जाई. अनुभवांना लक्षात आलं, मौनम सर्वार्थ साधनम. मानसिक ताण टळावा म्हणून अखेर निवृत्तीचा निर्णय घेतला. निमंत्रक अक्षरशः गळी पडत. शब्दाला शब्द टाळणे शब्दाला शब्द वाढत जातो आणि ते टाळण्याकरता एकाच शब्दात म्हणजे सॉरी नकार देत असे. अंबिका योग कुटीर पार्ले पूर्व शाखा एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये त्रैमासिक वर्ग तिथे केला मी. दिलेल्या ग्रुपला शिकवायला लगेचच सुरुवात केली. प्रार्थना विषयावरती तयारी करून बोलले. इतर ठिकाणी स्वतंत्रपणे वर्ग घ्यायला लागल्यानं आणि प्राणायामाचा वर्ग पुरा केल्यानं कोणत्याही विषयावरती बोलायची तयारी झाली. ओंकार आणि गायत्री हे विषय मला बहुतेक दिले जात असत. मी विस्तारानं माहिती सांगितली की नव्या साधकांना आवडे. इतर शाखांमध्ये मला आवर्जून बोल बोलवत तेव्हा वेळाची मर्यादा नसे. परंतु आमच्या संचालकांच्या दृष्टीनं ते पाल्हाळ होत होतो. वेळाचं गणित चुकत होतं. त्यांना हवं त्याच्यापेक्षा माझ्याकडनं जास्त माहिती सांगितली जात होती. आता यावर उपाय म्हणून मी एका शिक्षकांना सांगितलं की वेळ संपत आली की मला सूचना द्या, म्हणजे माझा विषय मी आवरीन. बरेच दिवस म्हणजे वर्ष प्रयत्न करावा लागला आणि एक दिवस असं घडलं की मी शेवटचं वाक्य बोलत असताना ते सूचना द्यायला आले. सभेमध्ये वेळ आणि विषयाची मुद्दे विषयातले किंवा त्याच्यामधल्या महत्त्वाच्या गोष्टी त्यांना हव्या तशा मी सांगितल्या म्हणून त्यांनी माझं कौतुक केलं. तो माझ्या दृष्टीनं उच्चांक बिंदू होता. यापुढे शाखेमध्ये विषय न घेण्याचा मी निर्णय घेतला.
इतर शाखांमधून आलेली निमंत्रणंसुद्धा नाकारली. एकोणीसशे पंच्याऐंशीपासून पार्ले दासबोध मंडळाची प्रमुख मदतनीस म्हणून जबाबदारी घेत होते. ह्या कार्यातून दोन हजार एकवीसमध्ये निवृत्ती घेतली. टी पी एस सहा सांताक्रूज कॉलनीमध्ये गृहलक्ष्मी मंडळ एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपासून आणि सांताक्रूज मंडळात माझे सासरे धर्मभूषण रामचंद्र जोशी संस्कार वर्ग एकोणीसशे सत्त्याण्णवपासून कार्यरत होते. हे उपक्रम दोन हजार एकवीसमध्ये थांबवले. तिथले सर्व उपक्रम योग संस्कार सुधा वर्ग इथे अजून चालू आहेत. हीच निवृत्तीमागची प्रवृत्ती. दासबोध सखोल अभ्यास उपक्रमात एकोणीसशे त्र्याऐंशीपासून अभ्यासार्थी म्हणून प्रवेश झाला. तीर्थरूप अक्का वेलणकरांना सहाय्य व्हावं म्हणून फारच लवकर समीक्षकाचं काम स्वीकारलं. मात्र अक्कांच्या निधनानंतर हातातील समीक्षण संपवलं की निवृत्त व्हायचं असा निर्णय घेतला. पदाचं संचालकपद सोडल्यावरती तिन्ही स्तरांचे म्हणजे प्रवेश, परिचय आणि प्रबोध वर्ग आणि सखोल अभ्यासाचे वर्ग सुरू केले. उपक्रमाला एकूणच उपक्रमाला पदाच्या फारच अल्प प्रतिसाद मिळतो. दोन हजार सव्वीसमध्ये आता फक्त प्रबोधचा म्हणजे तिसऱ्या वर्षाचा वर्ग असेल. सखोल अभ्यास जवळजवळ पासष्ट टक्के झाला आहे. वीस दशक पूर्ण झाल्यानंतर तो वर्गसुद्धा बंद होईल. करोनामुळे घरी भरणारे वर्ग, संस्थांमधले योगवर्ग ऑनलाईन झाले. शाळांमध्ये परत जायला सुरुवात केली, पण दोन हजार पंचवीसमध्ये प्रकृतीमुळे ते पण थांबावं लागलं. हा सगळा आढावा घेताना मनात असं आलं की माझी साधारणपणे काही वर्षानंतर, म्हणजे सुरुवातीला ज्या उत्साहामध्ये आपण काम चालू करतो ते तो उत्साह काही काळानंतर टिकत नसावा. म्हणजे कदाचित दुसरी क्षेत्र मला मिळायची असतात आणि माझं जीवन परिपूर्ण व्हायचं असतं म्हणून कदाचित असेल.